अवैध मालाची तस्करी तसेच खून घरफोडीच्या घटनेत आरोपींना काहीच अवधीत जेरबंद करण्यात ग्रामीण गुन्हे शाखा पथक अव्वल राहत आहेत. आता पुन्हा चिखलदरा येथे गांजाची तस्करी करण्यास आलेल्या इसमाला दोन किलो आठशे आठ ग्रॅम वजनाचा गांजासह त्याला ताब्यात घेण्यात पोलीस पथकाला मोठे यश आले आहे. चिखलदरा येथील सोमवारखेडा गावातील एका घरात गांजा विक्रीकरिता येत असल्याची गुप्त माहिती मिळताच ग्रामीण गुन्हे शाखा पथकाला या धडक कारवाईमध्ये समोर जाऊन त्यांनी या आरोपीला ताब्यात घेतले आहे.
गोवंश तस्करी, खून प्रकरण, घरफोडीसह मोठे गुन्हे उघडकीस आणण्यात amravati gramin गुन्हे शाखा पथक अलर्ट राहत असल्याची माहिती केलेल्या अनेक धडक कारवाईनंतर स्पष्ट होत आहे. इकडे घरफोडी किंवा मर्डरची घटना घडली आणि तिकडे लगेचच काहीच क्षणात आरोपींचा ग्रामीण गुन्हे शाखा तात्काळ शोध घेत आहे. आता पुन्हा मेळघाटातील चिखलदरा तालुक्यात गांजाची तस्करी करणाऱ्याची पथकाने मुसक्या आवळल्या आहेत. चिखलदरा तालुक्यातील सोमवारखेडा येथे स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत दोन किलो आठशे आठ किलोग्रॅम गांजा जप्त केला आहे. या प्रकरणात पोलिसांनी तीस वर्षीय आरोपी अजय मोतीलाल बेठे याला ताब्यात घेतले आहे. स्थानिक गुन्हे शाखेला सोमवारखेडा येथील एका घरात गांजा विक्रीकरिता आणण्याची गुप्त माहिती मिळाली असता गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या घराची झडाझडती दरम्यान त्यांना गांजाची मोठी खेप मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत या प्रकरणाचा पुढील तपास चिखलदरा पोलीस करीत आहेत. ही कारवाई गुन्हे शाखेचे निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस अंमलदार युवराज मानमोठे, हर्षद घुसे, सागर नाठे, रवींद्र वरखडे, शांताराम सोनवणे, स्वप्नील तोवर यांनी केली.